नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या घडामोडी तर प्रथम पाहू या शहरातील महत्वाच्या घडामोडी कोट्यावधींचे घोटाळे करणाऱ्यांना दीड हजाराचे मोल कसे करणार आमदार विश्वनाथ बोईर यांच्या महाविकास आघाडीवर हल्ला बोल लाडकी बहीण संपर्क अभियानाला कल्याणात दणक्यात प्रारंभ मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचे पोट भरणाऱ्या राज्यातील माझ्या भगिनीसाठी दीड हजार रुपये ही खूप मोठी रक्कम आहे कोट्यावधींचे घोटाळे करणाऱ्या लोकांना दीड हजार रुपयांचे मोल कसे करणार अशा शब्दात कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्ला चढवला कल्याण पश्चिमेतील शिवसेनेच्या उंबरडे कोळीवेली विभागीय शाखेतर्फे आयोजित लाडकी बहीण सं लाडकी बहीण संपर्क अभियानाच्या कार्यक्रमात ते बोलले होते या कार्यक्रमाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील शेकडो लाभार्थी महिलांनी मोठी गर्दी केली होती लाभार्थी महिलांनी यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील उपस्थितीत लाडक्या बहिणींनी ठेका धरल्याचेही दिसून आले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आल्यापासून महाविकास आघाडीतील नेत्यांनी विरोध केला आहे काहींनी तर आमचे महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद करू अशी जाहीर घोषणाही केली आहे परंतु आतापर्यंत ज्या लोकांनी राज्यामध्ये कोट्यावधींचे आर्थिक घोटाळे केले आहेत अशा व्यक्तींना हे दीड हजार रुपये म्हणजे शुल्लक वाटत आहे मात्र राज्याच्या ग्रामीण भागांमध्ये राहणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींसाठी या दीड हजार रुपयांचे मोल खूप जास्त असल्याचे मत आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केले तसेच येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदी विराजमान केल्यास ही योजना अवहतपणे सुरू राहील इतकेच नाही तर त्यामध्ये दुप्पट वाढ करण्याचे ठोस आश्वासनही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले असल्याची आठवण आमदार भोईर यांनी यावेळी करून दिली आणि आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचेही आवाहनही केले दरम्यान यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील अनाथांचा नाथ एकनाथ या गाण्यावर उपस्थितीत लाडक्या बहिणींनी ठेका धरत या योजनेप्रती आपला आनंद व्यक्त केल्याचे दिसून आले या लाडकी बहीण संपर्क अभियानाला आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना उपनेता विजया पोटे शहर प्रमुख रवी पाटील विधानसभा संघटक छाया वाघमारे शहर संघटक नेत्रा उगले उपशहर प्रमुख अंकुश जोगडण विजया देशकर माजी नगरसेवक मोहन उगले जयवंत भोईर प्रभुनाथ भोईर नगरसेविका वैशाली भोईर माजी परिवहन समिती सदस्य सुनील खूक विभाग प्रमुख रामदास कारभारी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आवाहन करतो कारण त्या आमच्या प्रभागातल्या महिला असतात त्यामुळे आम्ही आवाहन करतो की बाबा तुम्हाला जर पुढचं ही योजना चालू राहावी असं वाटत असेल तर तुम्ही महायुतीला मतदान करा महायुतीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे बसले की ही योजना चालू होईल आणि अजून जास्त पैसे त्याच्यामध्ये ऍड त्यांनी केलेले आहेत हा संदेश आम्ही पक्षाच्या आदेशानुसारच आम्ही त्या महिलांना देत आहोत माननीय मुख्यमंत्र्यांचे आदेश आहे की कसं माहिती का जेव्हा पाच वर्ष सभागृहात होतो तेव्हा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून ज्यावेळेस मराठी भाषा दिन आपण साजरा करत होतो मला तुम्हाला एक सांगावं लागेल की एकदा ते मराठी भाषेची दिंडी आम्ही हे करताना तेव्हासुद्धा ते तिथे अशा घोषणाबाजी झाल्या होत्या सुद्धा त्या क्लिपमध्ये होतो मीच ती दिंडी घेतली होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ही मागणी कधीपासून आहे कितीतरी वर्षापासूनची ती मागणी आहे परंतु ती कोणी पूर्ण करू शकला का नाही करू शकला पण माननीय मोदी शा साहेबांनी आणि त्यांच्या मंत्र्यांनी आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिलेला आहे तमाम मराठी बांधवांची माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक आशीर्वाद आहे त्यांना त्यांचे ऋणे आहोत आम्ही सर्वजण की आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिलेला आहे पुरेपूर एक विधान केलं होतं की महिलांच्या योजना बंद करणाऱ्या नाही त्यांना हे करणार याच्यावर कसं आहे माहिती आहे का मी मागे पण तुम्हाला बाहेर दिली होती सुनील केदार हा अब्जोधीश माणूस आहे त्यांनी तो बँकेचा बँकेचा घोटाळा करून अब्ज रुपये कमवलेले आहेत त्याला दीड हजारची व्हॅल्यू करणार नाही दीड हजारची व्हॅल्यू कोणाला कळते ज्या महिलेच्या पदरामध्ये दोनशे रुपये शंभर रुपये पन्नास रुपये नसतात तिला दीड हजार फार होतात ना ती समजा स पटकन वीस रुपयाची तीस रुपयाची चाळीस रुपयाची भाजी आणायचे काही एखादी छोटी वस्तू आणायचे ते ती पटकन त्याचा वापर करते ना तिला कॉन्फिडन्स आला ना महिलेला आर्थिक हे दिल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि त्या पद्धतीने आता ते महिला एकदम खुश आहेत तुम्ही बघत असाल जिकडे तिकडे साहेब जिकडे तिकडे साहेब जाते तिकडे तिकडे महिला मोठ्या प्रमाणात जमा होतात आतासुद्धा आम्ही बघा रात्री महिलांना फोन केलेत आणि काही महिलांना साहेब सकाळी फोन केले आपण तरी पण त्या महिला किती मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत हे तुम्ही आता इथे बघतात म्हणजे महिलांमध्ये फार उत्साह आहे त्यामुळे त्या सुनील केजारला दीड हजारची कल्पना नाही परंतु आपल्या गरीब महिलांना त्याची पूर्ण कल्पना आहे त्यामुळे ते त्यांना आम्ही देत राहणार आणि पुन्हा सत्ता आली तर ते दीड हजारचे आम्ही तीन हजार करणार हे साहेबांनी आम्हाला सांगितले माननीय मुख्यमंत्री साहेब यांची संकल्पना होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या लाटक्या बहिणी आहेत त्यांच्या जा घरी जाऊन कुटुंब भेट घ्यायची आणि त्याचबरोबर पूर्ण मतदारसंघामध्ये टोटल पंधरा मेळावे ह्या लाडक्या बहिणीचे घेण्याचे आदेश आम्हाला मला वाटतं काल काल परवाच आम्हाला ते आले होते आणि सुरुवात करायची म्हणून मग मी जबाबदारी घेतली की बाबा प्रभाक्रमाच्या एक दोनपासून सुरुवात करतो आणि ती सुरुवात तुम्ही बघत आहात अति उत्साहाने महिला इथे जमा झालेल्या आहेत आणि त्या महिलांना साहेबांचं एक वचन होतं साहेबांचं जे शब्द होते जी साक्ष होती ती त्यांना सांगायची होती आ आम्हाला की ही योजना जी आहे ही कधीच बंद पडणार नाही जर पुन्हा सत्तेवरती आलो तर योजना तर चालू राहील याची ग्वाही देतो परंतु दीड ऐवजी तीन हजार रुपये दिले जातील अशीसुद्धा घोषणा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी हे आहेत योजना आहेत त्या योजनांची माहितीसुद्धा याच्यामार्फत द्यायची ज्या महाराष्ट्र शासनाकडनं चालू आहेत आणि अशा पद्धतीने काँग्रेसने जे किंवा महाविकास आघाडीने जे विधान केलेलं आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर ही योजना बंद करू त्याला मुख्यमंत्री साहेब यांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे की माझ्या लाडकेबाईंच्या द्वारे आम्ही पुन्हा मुख्यमंत्री बनवू आणि ही योजना चालू ठेवू अशी घोषणा त्यांनी केलेली आहे तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ला बेल आयकॉन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद